जेव्हा फर्स्ट टाइम निवडणूक होती त्यावेळेसच आलेले, त्याच्यानंतर कुठंच दिसले नाही आहेत ते खासदार.
पंधरा वर्ष झाले आमदार आहेत, पण खूप काही कामं केलेली आहेत ताईंनी.
पब्लिक वॉशरूम्स रहना चाहिए हर जगह.
मोदी साहेबसुद्धा येऊन गेले तरीसुद्धा मुद्द्यावर कोणीच बोललेलं नाही आहे. मुद्द्याचं बोला म्हणलं की कोणी बोलत नाही, काही नाही, शांतच बसतात.
सोलापुर में मोस्टली जॉब्स नहीं है, जॉब्स चाहिए यहाँ पे. और हॉस्पिटल में जो फैसिलिटी हो और मतलब डेवलप होना चाहिए.
तो ताईंचा एरिया येत नाही तरीसुद्धा ताईंनी आमच्या इथे रस्ते नव्हते तर ताईंनी स्वखर्चातून आमच्या इथले रस्ते केलेले आहेत.
नमस्कार, Smart Solapurkar या डिजिटल मीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की लोकसभेची निवडणूक आहे आणि सर्वत्र जोरदार त्याविषयी चर्चा चालू आहे. सोलापूर शहर आणि अ, जिल्ह्यामध्ये पण जोरदार चर्चा चालू आहे. अ, काँग्रेसकडून praniti shinde या उभ्या आहेत आणि भाजपाकडून ram satpute हे हे उभे आहेत. मी सध्या उभी आहे संगमेश्वर कॉलेजमध्ये. इथे माझ्या मागे आहे अ, महिला भगिनी आहेत. अ, त्यांना विचारूया की त्यांच्या समस्या काय आहेत, अ, एकंदरीत निवडणुकीविषयी काय वाटतं, अ, कोण असावं सोलापूरचं खासदार, एकंदरीतच त्यांना काय वाटतं अ, ते विचारूया. चला ताई नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार मॅडम, माझं नाव निशा शिंदे आहे. अम, मला असं वाटतं की आपल्या काँग्रेस पक्षाकडून ताई आल्या पाहिजेत. अ, आपल्या ताई आल्या तर खासदार पद पदाचं पद ताईंना भेटलं तर आपलं सो सोलापूर हा स्मार्ट सिटी नक्कीच होणार आहे. अ, ताई ताई ह्या सर्व कामं करतील, करूनही दाखवतील सोलापुरात. ताईंनी आजपर्यंत खूप पंधरा वर्ष झाले आमदार आहेत, पण खूप काही कामं केलेली आहेत ताईंनी. अ, निराधार लोकांसाठी डबे दिले आहेत. कोरोना काळात तर ताईंनी खूप कामे केली आहेत. लोकांच्या घर घरोघरी जाऊन त्या मदत केल्या आहेत. अ, ताई ह्या नक्कीच निवडून येतील.
तुम्ही कुठे राहता सध्या?
मी राहते विजापूर नाका, सोलापूरमध्ये.
हं, तिथल्या काही समस्या असतीलच का पूर्ण विकास झाला आहे तिथला?
तिथं पण थोड्याफार आहेत, त्या पण करतील आता. अर्ध्या झालेल्या आहेत समस्या तिकडच्या पण. रस्ते वगैरे स केलेले आहेत ताईंनी तिकडे पण कामं, सरकारी संडास वगैरे सगळं ताईंनी काम केलेलं आहे तिकडं पण. ताई हे निवडून येणारच नक्की.
अ, प्रणितीताई जर खासदार झाल्या अ, तर त्या पहिल्या महिला ठरतील सोलापूरच्या खासदार. अ, त्या निवडून आल्या तर तुम त्यांच्याकडून काय अपेक्षा राहतील?
ताई जर निवडून आल्या तर त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की त्या त्यांनी सोलापुरात जे काही लोक इथं शिकलेले आहेत, जे बाहेर जाऊन शिकतायत, कामासाठी बाहेर जात आहेत, तर ते तिकडं जाऊ नये. त्यांनी इथे कंपन्या आणणार आणि इथं सो सर्वांना कामासाठी लावणार, असं ताईंकडून अपेक्षा आहे.
ताई नमस्कार, तुमचं नाव काय आणि कुठे राहता?
मी प्रेरणा राजेंद्र इंगळे, मी किसान संकुल अक्कलकोट येथे राहते.
तुम्ही मतदान करता?
हो, माझं फर्स्ट वोटिंग आहे. खूप एक्सायटेड आहे मी, फर्स्ट वोटिंग आहे माझं.
एकंदरीतच सोलापूरचं काय वातावरण आहे आता? निवडणूक अ, विषयी जोरदार चालू आहे. मध्यंतरी अ, अ, राहुल गांधी येऊन गेले आणि मोदी पण येऊन गेले. काय म्हणजे अ, वा- वातावरण काय आहे सोलापूरचं?
सोलापूरचं वातावरण आता सध्या तर अ, हाताचंच चाललंय, कारण की जिथे तिथे सगळे ताईंचंच चर्चा चाललेले आहेत. मुद्द्यावर कोणीच बोलत नाहीये. मोदी साहेब सुद्धा येऊन गेले तर सुद्धा मुद्द्यावर कोणीच बोललेलं नाहीये. मुद्द्याचं बोला म्हणलं की कोणी बोलत नाही, काही नाही, शांतच बसतात. सर, काय चुकलं असेल तरी.
तुम्हाला काय वाटतं?
काय घाबरू नका, बिंदास बोला.
बिंदास बोला. हां हा, मी विचारले प्रश्न, तुम्हाला काय विचार?
मुद्द्याचं म्हणजे कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे तुम्हाला वाटतात, सांगा आता.
महिलांसाठी शौचालय असेल किंवा महिलांसाठी जे आता बेरोजगारी नाही, सोलापुरामध्ये भरपूर बेरोजगारी आहे. सोलापुरामध्ये I T park वगैरे झाले पाहिजेत आणि सोलापूरचे जे काही शिक्षित म्हणजे शिकलेले जे काही विद आहेत सगळेजण, ते पुण्याला, मुंबईला इथे जॉब करतात. तर सोलापूरचे लोक स्थलांतरित भरपूर होत आहेत, त्यामुळे स्थलांतर हे थांबलं पाहिजे सोलापूरमध्ये.
म्हणजे सगळे सगळे उद्योगधंदे इथे आले पाहिजेत.
आले पाहिजे.
अ, शिक्षणासाठी पण बाहेर जातात आणि नोकरी धंद्यासाठी पण बाहेर जातात. सोलापूर ओसाड पडतंय असं वाटत नाही का तुम्हाला?
हो, ओसाड पडलंयच आता, पड पडतंय नाही, पड पडतच आलंय पूर्ण पार.
जर समजा अ, praniti shinde या निवडून आल्या, खासदार झाल्या, तर त्या पहिल्या महिला ठरतील. जर आल्या तर तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याकडून काय कामं व्हायला हवीत?
त्यांच्याकडून कामं म्हणलं तर अ, आता एक विमानाचं म्हणजे एअरपोर्टचं एक आलंय. आणखीन काम बेरोजगार आहेत ना जे, त्यांना कामं दे देतील ताई. आप आम्हाला असं काय म्हण- वाटतंय सर.
म्हण हं. म्हणजे ते ग्राउंड लेवलपर्यंत जाऊन काम करतात, त्यांच्याशी संपर्क साधतात.
हो हो, करतात करतात. हो हो, साधतात साधतात. अगदी गरीबातला गरीब जरी असला तरी त्याची मदत करतात. अ, आता आमच्याच एरियामध्ये, तो ताईंचा एरिया येत नाही तरीसुद्धा ताईंनी आमच्या इथे रस्ते नव्हते, तर ताईंनी स्वखर्चातून आमच्या इथले रस्ते केलेले आहेत. तर ताई खूप छान काम करतायत आणि ताई असंच काम करतील अशी अपेक्षासुद्धा आहे आम्हाला.
आता जे होऊन गेलेले खासदार आहेत त्यांनी काय काम केले का महिलांसाठी?
महि असं तर काही कामं केलेली आम्हा माझ्या तर ऐकण्यात नाही आहेत की ते महिलांसाठी कामं केलेली, कारण आता दहा वर्ष झालं एकेकांना माहीतसुद्धा नाही आहे की सोलापूरचा खासदार कोण आहे. माहितीसुद्धा नाही आहेत काही लोकांना की हां बाबा, एक जेव्हा फर्स्ट टाईम निवडणूक होती त्यावेळेसच आलेले, त्याच्यानंतर कुठंच दिसले नाही आहेत ते खासदार.
ताई, तुमचं नाव काय आहे?
अ, मेरा नाम पूजिता प्रजापति औशेटी है.
हं. मतदान करते आप?
हाँ, अभी फर्स्ट वोटिंग है, बहुत एक्साइटेड हूँ वोटिंग के लिए मैं.
हं. अ, न- अभी लोकसभा की निवडणूक है, क्या लगता है आपको, क्या व्यू है? अ, युवा अ, वर्ग को क्या कह- कहना चाहेंगे आप?
इस बार मतलब ऐसे मतलब ऐसे लगता है कि कांग्रेस ही आएगा सोलापुर में भी, क्योंकि उनका काम वगैरह सब कुछ अच्छा है. जो लाइक जो पुअर है उनके लिए भी वो हेल्प करते हैं लाइक उनका सब फैसिलिटी अच्छा ही है कांग्रेस का वगैरह. सोलापुर में मोस्टली जॉब्स नहीं है, जॉब्स चाहिए यहाँ पे. और हॉस्पिटल में जो फैसिलिटी हो और मतलब डेवलप होना चाहिए. सिविल हॉस्पिटल में मतलब जो क्लीननेस वगैरह, उधर के मतलब जो डॉक्टर्स वगैरह है और मतलब अच्छे से ट्रीटमेंट वगैरह करना चाहिए, ऐसा मेरा ओपिनियन है. अच्छा फैसिलिटी होना चाहिए, लाइक ऐसे जो गर्ल्स के लिए जॉब्स वगैरह जितना गर्ल्स के लिए करते हैं उतना बॉयज़ के लिए भी चाहिए. अभी जो फ्री एजुकेशन करने हैं ना गर्ल्स के लिए, वो बॉयज़ के लिए भी चाहिए, ऐसा मेरा ओपिनियन है. अभी जो मतलब जो वॉशरूम्स के लिए जो प्रॉब्लम्स आते हैं ना लेडीज़ को, वो भी बनाना चाहिए, मतलब डेवलप होना चाहिए. और लाइक ऐसा ट्रैवलिंग के जाते हैं, then public washrooms रहना चाहिए हर जगह.
कांग्रेस की तरफ से अ, praniti shinde खड़े हैं, अ, वो भी एक महिला है, तो अ, महिला के समस्या महिला ही जानते हैं, तो आप क्या कह सकते हैं इसके बारे में?
मतलब वो प्रॉब्लम्स को समझ के रहते हैं, ऐसे नहीं है कि वो प्रॉब्लम्स को सॉल्व नहीं करते, करते हो प्रॉब्लम्स, क्योंकि ये कॉलेज में एडमिशन मुझे उन्होंने ही दिया है. क्योंकि मैं पहले हैदराबाद में थी ना, जब यहाँ पे आई थी, लाइक मेरे को यहाँ पे ये नहीं था, then मैंने उनके पास ही किया, then उन्होंने मेरे को यहाँ पे एडमिशन दिया है ट्वेल्थ स्टैंडर्ड अभी बी कॉम को भी. इसलिए मतलब उनके ऊपर मेरे को पूरा श्योरिटी है कि वो जीत के आएंगे, लाइक ऐसे सपोर्ट है उन्हें.
अ, लोकसभा निवडणुकीसाठी सोलापुरातून अ, काँग्रेसकडून प्रणितीताई उभ्या आहेत आणि अ, भाजपाकडून अ, ram satpute उभे आहेत. हे दोघेही तरुण आहेत. एक अ, तरुण खासदार अ, सोलापूरला लाभला तर काय विकास होईल, तुम्हाला काय वाटतं?
अं, आता माझं बारावी झालेले आहे. म्हणजे माझं आता सोलापूरमध्ये जॉबची पण अ, कमतरता आहे. सोलापूरमध्ये जॉब असायला पाहिजे आणि कंपन्या वगैरे असायला पाहिजे, रोजगार वगैरे असायला पाहिजे. आताची तरुण पिढी अ, बाहेरच्या गा शहरामध्ये चाललेले आहे. सोलापूर अ, सोलापूर सोडून आपल्या आईवडिलांपासून दूर होऊन ते चालले आणि हे मला आवडत नाही.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.